नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले संकल्प करिअर अकॅडमीत स्वागत आहे. आज आपण आपल्या सूर्यमालेच्या एका अशा सफरीवर निघणार आहोत जिथे प्रत्येक ग्रहाचं एक वेगळं रहस्य आहे आणि
परीक्षेत मार्क मिळवून देणारी एक वेगळी ट्रिक सुद्धा आहे.
अगदी.
आपल्याकडे माहितीचा खजिना आहे. चला तर मग तो उघडून बघूया.
बरोबर. आज आपण फक्त काय आहे हे नाही पाहणार, तर ते का आहे याच्या मुळाशी जाणार आहोत, जेणेकरून माहिती फक्त पाठ होणार नाही, तर ती कायमची लक्षात राहील.
हम्म.
आणि या सफरीची सुरुवात आपण आपल्या सूर्यमालेच्या ऊर्जा स्रोतापासून म्हणजे सूर्यापासून करूया.
सूर्य, आपल्या सूर्यमालेचा राजा. आपल्या स्रोतांनुसार तो एक तारा आहे.
हम्म.
पण तारा म्हणजे नेमकं काय आणि तो बनलाय तरी कशापासून?
खूप छान प्रश्न आहे. तारा म्हणजे असा खगोलीय पिंड जो स्वतःच्याच गुरुत्वाकर्षणाने एकत्र टिकून राहतो आणि स्वतःचा प्रकाश व उष्णता निर्माण करतो.
अच्छा. आणि सूर्य प्रामुख्याने दोन वायूंनी बनलेला आहे, हायड्रोजन आणि हिलियम. त्याच्या केंद्रामध्ये हायड्रोजनचे अणू प्रचंड दाब आणि उष्णतेमुळे एकत्र येतात आणि त्यांचं हिलियममध्ये रूपांतर होतं.
ओके.
याच प्रक्रियेतून, ज्याला न्यूक्लिअर फ्युजन म्हणतात, सूर्याला ही अमर्याद ऊर्जा मिळते.
आणि ही प्रक्रिया किती वर्षांपासून चालू आहे? म्हणजे सूर्याचं वय काय असेल साधारण?
खगोलशास्त्रज्ञांच्या मते सूर्याची निर्मिती सुमारे चारशे साठ कोटी वर्षांपूर्वी झाली आहे आणि तो अजून अब्जावधी वर्षे असाच तळपत राहील.
वाव.
आपल्या पृथ्वीपासून त्याचं अंतरही खूप मोठं आहे, जवळपास पंधरा कोटी किलोमीटर.
पंधरा कोटी किलोमीटर! ही संख्या इतकी मोठी आहे की तिची कल्पना करणंही कठीण आहे. आणि याच अंतरामुळे त्याचा प्रकाश आपल्यापर्यंत पोहोचायलाही वेळ लागत असणार, बरोबर?
अगदी बरोबर. आणि हा प्रश्न परीक्षेत हमखास विचारला जातो.
हो.
सूर्यापासून निघालेला प्रकाश पृथ्वीवर पोहोचायला आठ मिनिटे वीस सेकंद लागतात.
आठ मिनिटे वीस सेकंद.
हो, किंवा अधिक सोपं लक्षात ठेवायचं झालं तर बरोबर पाचशे सेकंद. म्हणजे आपण जो सूर्यप्रकाश अनुभवतो ना, तो आठ मिनिटे वीस सेकंद जुना असतो.
अरे वा! म्हणजे आपण एक प्रकारे भूतकाळातच पाहत असतो. आणि त्याच्या आकाराबद्दल काय? त्याचा व्यास चौदा लाख किलोमीटर आहे असं स्रोतांत म्हटलं आहे. या प्रचंड आकारामुळे त्याच्या गुरुत्वाकर्षणावर काय परिणाम होतो?
त्याचा आकार इतका प्रचंड आहे की त्याचं गुरुत्वाकर्षणही अफाट आहे. पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षणाच्या तुलनेत सूर्याचं गुरुत्वाकर्षण तब्बल अठ्ठावीस पट जास्त आहे.
अठ्ठावीस पट?
हो, आणि याच शक्तिशाली गुरुत्वाकर्षणामुळे सूर्यमालेतील सर्व ग्रह, लघुग्रह, धूमकेतू हे सगळं त्याच्याभोवती एका ठराविक कक्षेत फिरत राहतं.
म्हणजे सूर्यच या संपूर्ण कुटुंबाला एकत्र बांधून ठेवतो. चला, आता या कुटुंबातील सदस्यांना म्हणजे ग्रहांना भेटायला जाऊया. एकूण आठ ग्रह आहेत आणि त्यांचा सूर्यापासूनचा क्रम लक्षात ठेवणे हे एक मोठं आव्हान असतं.
हो, पण त्यावर आपल्याकडे एक सोपी आणि मजेशीर ट्रिक आहे.
अच्छा.
फक्त एक वाक्य लक्षात ठेवायचं, बिशप मंगेश येन. हे एक नाव जरी लक्षात ठेवलं तरी ग्रहांचा क्रम कधीच चुकणार नाही.
बिशप मंगेश येन, हे तर खूपच सोपं वाटतंय.
याचा अर्थ कसा लावायचा?
यातल्या प्रत्येक अक्षरावरून एका ग्रहाचं नाव आहे. बी म्हणजे बुध, श म्हणजे शुक्र, प म्हणजे आपली पृथ्वी, म म्हणजे मंगळ, गे म्हणजे गुरु, श म्हणजे शनी, ये म्हणजे युरेनस आणि न म्हणजे नेपच्यून.
हम्म. बुध, शुक्र, पृथ्वी, मंगळ, गुरु, शनी, युरेनस, नेपच्यून. अगदी अचूक क्रम. पण इथे एक प्रश्न येतो. आपण लहानपणी नऊ ग्रह शिकलो होतो. प्लुटोचं काय झालं? तो आता या यादीत का नाही?
बरोबर, हा बदल खूप महत्वाचा आहे. दोन हजार सहा साली आंतरराष्ट्रीय खगोलशास्त्रीय संघाने ग्रहाची व्याख्या बदलली.
ओके.
ग्रह होण्यासाठी तीन अटी पूर्ण कराव्या लागतात. प्लुटो त्यातली एक अट पूर्ण करत नव्हता, ती म्हणजे त्याची कक्षा इतर खगोलीय वस्तूंपासून मोकळी नाही.
अच्छा.
त्यामुळे त्याला ग्रहांच्या यादीतून वगळून बटुग्रह म्हणजे ड्वार्फ प्लॅनेट हा नवीन दर्जा देण्यात आला.
ठीक आहे. म्हणजे आता अधिकृतपणे आठ ग्रह आहेत. चला तर मग आपल्या सफारीला सुरुवात करूया आणि प्रत्येक ग्रहाला जवळून पाहूया. पहिला थांबा बुध ग्रह.
बुध म्हणजे मर्क्युरी, सूर्याचा सर्वात जवळचा आणि त्यामुळेच सूर्यमालेतील सर्वात लहान ग्रह.
हम्म.
सूर्याच्या इतक्या जवळ असल्यामुळे तो सूर्याभोवती एक फेरी मारायला सर्वात कमी वेळ घेतो, फक्त अठ्ठ्याऐंशी दिवस.
फक्त अठ्ठ्याऐंशी दिवस म्हणजे बुधावर वाढदिवस वर्षातून चार वेळा साजरा करता येईल. आणि त्याच्या उपग्रहांबद्दल काय?
ही एक लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट आहे. बुध ग्रहाला एकही उपग्रह नाही, तो एकटाच सूर्याभोवती फिरतो.
आता पुढचा थांबा शुक्र म्हणजे व्हीनस. शुक्राबद्दल असं म्हटलं जातं की तो सर्वात तेजस्वी आणि सर्वात उष्ण ग्रह आहे. त्याला पहाटेचा तारा असंही म्हणतात. पण एक मिनिट, बुध ग्रहानंतर शुक्र येतो, मग तो बुधापेक्षा जास्त उष्ण कसा असू शकतो?
हं. हाच तर शुक्राच्या बाबतीतला सर्वात रंजक आणि महत्वाचा मुद्दा आहे. शुक्र सूर्यापासून दुसऱ्या क्रमांकावर असूनही सर्वात उष्ण आहे. याचं कारण आहे त्याचं वातावरण.
वातावरण?
हो, शुक्रावर कार्बन डायऑक्साईड वायूचं इतकं दाट वातावरण आहे की सूर्याची उष्णता आतमध्ये पूर्णपणे अडकून राहते. यालाच आपण ग्रीन हाऊस इफेक्ट म्हणतो.
अच्छा.
त्यामुळे तिथलं तापमान चारशे साठ अंश सेल्सिअसच्याही वर जातं.
म्हणजे शुक्र हा एका मोठ्या प्रेशर कुकरसारखा आहे. त्याला पृथ्वीची जुळी बहीण असंही म्हणतात, ते का?
कारण पृथ्वी आणि शुक्र यांचे आकारमान आणि वस्तुमान जवळजवळ सारखे आहे. त्यामुळे बाहेरून पाहिल्यास ते जुळेभाऊ वाटू शकतात. पण शुक्रावरची परिस्थिती जीवसृष्टीसाठी पूर्णपणे प्रतिकूल आहे.
हम्म.
आणि त्याची अजून एक खासियत म्हणजे तो स्वतःभोवती उलट दिशेने फिरतो.
उलट दिशेने म्हणजे?
बहुतेक ग्रह पश्चिमेकडून पूर्वेकडे फिरतात, त्यामुळे आपल्याकडे सूर्य पूर्वेला उगवतो. पण शुक्र आणि युरेनस हे पूर्वेकडून पश्चिमेकडे फिरतात.
म्हणजे शुक्रावर सूर्य पश्चिमेला उगवतो?
अगदी. आणि हो, बुधाप्रमाणे शुक्रालाही एकही उपग्रह नाही.
आता आपल्या घरी येऊया. आपली पृथ्वी.
तिला निळा ग्रह म्हणतात कारण तिच्या पृष्ठभागावर एकाहत्तर टक्के पाणी आहे. पण तिच्या आकाराबद्दल जिओइड असा उल्लेख आहे. याचा नेमका अर्थ काय होतो?
जिओइड म्हणजे पृथ्वीचा आकार पूर्णपणे गोल नाहीये. पृथ्वी स्वतःभोवती फिरत असल्यामुळे तिच्या ध्रुवीय भागांवर ती थोडी चपटी झाली आहे आणि विषुववृत्तावर थोडी फुगीर झाली आहे. हा तिचा स्वतःचा एक विशिष्ट आकार आहे.
अच्छा.
तिची सरासरी त्रिज्या सुमारे सहा हजार तीनशे एकाहत्तर किलोमीटर आहे.
आणि तिचा स्वतःभोवती फिरण्याचा कालावधी म्हणजे परिवलन काळ आपण साधारणपणे चोवीस तास म्हणतो, पण स्रोतांमध्ये तो अगदी अचूक दिलेला आहे.
हो, आपल्या सोयीसाठी आपण चोवीस तास म्हणतो, पण त्याचा अचूक कालावधी आहे तेवीस तास छप्पन्न मिनिटे आणि चार सेकंद.
तेवीस तास छप्पन मिनिटे आणि चार सेकंड.
हो, आणि याच परिवलनामुळे आपल्याकडे दिवस आणि रात्र होतात.
पुढचा ग्रह मंगळ, मार्स. लाल ग्रह म्हणून याची ओळख आहे. पण तो लाल का दिसतो?
त्याच्या मातीत लोहाचं प्रमाण खूप जास्त आहे. हे लोह ऑक्सिजनसोबत मिळून आयर्न ऑक्साईड तयार करतं, ज्याला आपण सोप्या भाषेत गंज म्हणतो.
गंज.
हो, ह्याच गंजामुळे मंगळाच्या पृष्ठभागाला त्याचा तो वैशिष्ट्यपूर्ण लालसर रंग मिळाला आहे.
आणि मंगळाला सोबतीला कोणी आहे का? म्हणजे उपग्रह?
हो, मंगळाला दोन लहान नैसर्गिक उपग्रह आहेत. त्यांची नावं आहेत फोबोस आणि डिमॉस.
तर हे होते सूर्यमालेतील आतले खडकाळ ग्रह. आता मंगळ आणि पुढचा ग्रह गुरु यांच्यामध्ये बरीच मोठी जागा आहे. तिथे काय आहे?
तिथेच आहे लघुग्रहपट्टा म्हणजे ॲस्ट्रॉइड बेल्ट.
अच्छा.
हा लहान मोठ्या खडकांचा आणि लघुग्रहांचा एक विशाल पट्टा आहे, जो मंगळ आणि गुरु या ग्रहांच्या कक्षेच्या दरम्यान सूर्याभोवती फिरत असतो.
म्हणजे आता आपण या लघुग्रहांच्या पट्ट्याला पार करून सूर्यमालेच्या बाहेरच्या भागात वायुरूप ग्रहांच्या साम्राज्यात प्रवेश करत आहोत. आणि त्यातला पहिलाच ग्रह आहे सूर्यमालेचा दादा गुरु, ज्युपिटर.
दादा हा शब्द अगदी योग्य आहे. गुरु हा सूर्यमालेतील सर्वात मोठा ग्रह आहे.
किती मोठा?
तो इतका मोठा आहे की त्यात आपल्यासारख्या सुमारे तेराशे पृथ्वी सहज मावू शकतील. तो प्रामुख्याने हायड्रोजन आणि हेलियम या वायूंनी बनलेला आहे.
तेराशे पृथ्वी? ही संख्या कल्पना करण्याच्या पलीकडची आहे. आणि त्याचा एक उपग्रह आहे गॅनिमीड, त्याबद्दलही विशेष माहिती आहे. तो म्हणे सूर्यमालेतील सर्वात मोठा उपग्रह आहे.
हो, गॅनिमेड हा फक्त गुरुचाच नाही तर संपूर्ण सूर्यमालेतील सर्वात मोठा उपग्रह आहे. त्याचा आकार तर बुध ग्रहापेक्षाही मोठा आहे.
अरे वा. आता पुढचा थांबा शनी, सॅटर्न. शनी म्हटलं की डोळ्यासमोर येतात त्याच्याभोवती असलेली सुंदर कडी.
बरोबर, म्हणूनच त्याला कडी असलेला ग्रह म्हणजे रिंग प्लॅनेट म्हणतात. ही कडी बर्फ आणि खडकांच्या लहान मोठ्या तुकड्यांपासून बनलेली आहे.
हम्म.
शनी हा गुरुनंतरचा सूर्यमालेतील दुसऱ्या क्रमांकाचा मोठा ग्रह आहे. पण त्याची एक अजून खास गोष्ट म्हणजे त्याची घनता.
त्याची घनता पाण्यापेक्षाही कमी आहे असं म्हटलंय. थांबा, ही कल्पनाच अविश्वसनीय आहे. म्हणजे शनिग्रह पाण्यात टाकला तर तरंगेल?
हे कसं शक्य आहे?
हे शक्य आहे कारण शनीसुद्धा गुरुग्रहासारखाच एक वायुरूप ग्रह आहे. तो इतका हलका आहे की त्याची सरासरी घनता पाण्यापेक्षाही कमी आहे.
खरंच?
हो, त्यामुळे जर आपण कल्पना केली की एक इतका मोठा समुद्र आहे ज्यात शनीला ठेवता येईल, तर तो खरंच तरंगेल. टायटन हा त्याचा सर्वात मोठा आणि प्रमुख उपग्रह आहे.
अविश्वसनीय. आता शेवटचे दोन ग्रह, युरेनस आणि नेपच्यून, यांच्याबद्दल काय खास आहे?
युरेनस हा शुक्राप्रमाणेच उलट दिशेने म्हणजे पूर्वेकडून पश्चिमेकडे फिरतो आणि नेपच्यून हा सूर्यापासून सर्वात दूर असलेला ग्रह आहे. त्यामुळे तो सूर्यमालेतील सर्वात थंड ग्रहांपैकी एक आहे.
हम्म.
आणि त्याला सूर्याभोवती एक फेरी पूर्ण करायला तब्बल एकशे पासष्ट वर्ष लागतात.
ठीक आहे, ही झाली ग्रहांची सफर. आता आपण दूरवरून प्रवास करून परत पृथ्वीजवळ येऊया आणि आपल्या रात्रीच्या सोबत्याला भेटूया, चंद्र.
चंद्र, आपला एकमेव नैसर्गिक उपग्रह. तो पृथ्वीच्या इतका जवळ आहे की त्याचा प्रकाश पृथ्वीवर पोहोचायला फक्त one point twenty eight second लागतात.
फक्त सव्वा सेकंड?
हो. आणि चंद्राबद्दल एक अत्यंत महत्वाची गोष्ट म्हणजे त्याचा परिवलन म्हणजे स्वतःभोवती फिरणे आणि परिभ्रमण म्हणजे पृथ्वीभोवती फिरणे यांचा कालावधी समान आहे.
म्हणजे तो स्वतःभोवती फिरायला जेवढा वेळ घेतो तेवढाच वेळ त्याला पृथ्वीभोवती फिरायला लागतो. याचा परिणाम काय होतो?
बरोबर. हा कालावधी सुमारे सत्तावीस दिवस आणि सात तास आहे आणि दोन्ही कालावधी सारखे असल्यामुळेच आपल्याला पृथ्वीवरून चंद्राची नेहमी एकच बाजू दिसते.
अच्छा.
त्याची दुसरी बाजू, ज्याला dark side of the moon म्हणतात, ती आपल्याला पृथ्वीवरून कधीच दिसत नाही. आणि हो, चंद्राच्या शास्त्रीय अभ्यासाला सेलेनॉलॉजी म्हणतात. आता एका अशा विषयाकडे वळूया जिथे परीक्षेत हमखास गोंधळ उडतो. तो विषय म्हणजे सूर्यग्रहण आणि चंद्रग्रहण. सूर्य आणि पृथ्वीच्या मध्ये कोण येतं हे लक्षात ठेवणं थोडं कठीण जातं.
हो, पण त्यासाठी आपल्या स्रोतांमध्ये दोन सोप्या ट्रिक्स आहेत. वापरल्यास कधी चूक होणार नाही. पहिली ट्रिक सूर्यग्रहणासाठी. ती आहे सु च प्र.
सु च प्रू म्हणजे सूर्य, चंद्र, पृथ्वी पडते आणि सूर्यग्रहण होतं.
हम्म.
हे फक्त अमावस्येलाच होऊ शकतं आणि खग्रास सूर्यग्रहणाचा जास्तीत जास्त कालावधी खूप कमी असतो, फक्त सात मिनिटे वीस सेकंद.
ठीक आहे. आणि चंद्रग्रहणाची ट्रिक?
चंद्रग्रहणाची ट्रिक आहे सुप्रूच, म्हणजेच सूर्य, पृथ्वी, चंद्र. जेव्हा पृथ्वी ही सूर्य आणि चंद्राच्या मध्ये येते तेव्हा पृथ्वीची सावली चंद्रावर पडते आणि चंद्रग्रहण होतं. आणि चंद्रग्रहण फक्त पौर्णिमेलाच होतं.
आणि चंद्रग्रहणाचा कालावधी सूर्यग्रहणापेक्षा बराच जास्त असतो, नाही का?
हो, कारण पृथ्वीची सावली चंद्रापेक्षा खूप मोठी असते. त्यामुळे खग्रास चंद्रग्रहणाचा जास्तीत जास्त कालावधी एकशे सात मिनिटे म्हणजे एक तास सत्तेचाळीस मिनिटे इतका असू शकतो.
उत्तम. आता पृथ्वीच्या हालचाली आणि त्यामुळे निर्माण होणारे महत्त्वाचे दिवस.
परिवलन आणि परिभ्रमण यातला नेमका फरक काय?
परिवलन म्हणजे रोटेशन, पृथ्वीचं स्वतःच्या आसाभोवती फिरणं, ज्याला जवळपास चोवीस तास लागतात आणि ज्यामुळे दिवस रात्र होतात.
हं.
आणि परिभ्रमण म्हणजे रिव्होल्युशन, पृथ्वीचं सूर्याभोवती लंबवर्तुळाकार कक्षेत फिरणं, ज्याला तीनशे पासष्ट दिवस लागतात आणि ज्यामुळे ऋतू बदलतात.
आणि याच परिभ्रमणामुळे वर्षातील काही दिवस खास ठरतात, जसे की सर्वात मोठा दिवस किंवा सर्वात लहान दिवस.
बरोबर. पृथ्वी तिच्या आसावर साडेतेवीस अंशांनी कललेली असल्यामुळे हे घडतं. एकवीस जून हा उत्तर गोलार्धातील सर्वात मोठा दिवस असतो.
अच्छा.
याच्या उलट बावीस डिसेंबर हा उत्तर गोलार्धातील सर्वात लहान दिवस असतो, म्हणजेच त्या दिवशी रात्र सर्वात मोठी असते.
आणि असे दोन दिवस आहेत जेव्हा दिवस आणि रात्र समान असतात.
हो, एकवीस मार्च आणि तेवीस सप्टेंबर या दोन दिवशी सूर्य थेट विषुववृत्तावर असतो, त्यामुळे पृथ्वीवर सर्वत्र दिवस व रात्र समान तासांचे म्हणजे बारा बारा तासांचे असतात. या दिवसांना विषुवदिन म्हणजे इक्विनॉक्स म्हणतात.
आता काही वन लायनर प्रश्न जे परीक्षेत थेट विचारले जातात. सुरुवात करूया हॅलेच्या धूमकेतूपासून.
हॅलेचा धूमकेतू हा एक प्रसिद्ध धूमकेतू आहे जो दर शहात्तर वर्षांनी पृथ्वीवरून दिसतो.
शहात्तर वर्षांनी. महाराष्ट्रातलं लोणार सरोवर.
हे एका उल्कापातामुळे निर्माण झालेलं खाऱ्या पाण्याचं सरोवर आहे. ते बुलढाणा जिल्ह्यात आहे आणि तिथला खडक हा बेसाल्ट प्रकारचा आहे.
आणि शेवटचा प्रश्न, पृथ्वीच्या वातावरणात सर्वात जास्त प्रमाण कोणत्या वायूचे आहे?
नायट्रोजन. अनेकांना वाटतं की ऑक्सिजन असेल, पण नाही. पृथ्वीच्या वातावरणात सुमारे अठ्ठ्याहत्तर टक्के नायट्रोजन आहे.
आता आपण आपल्या चर्चेच्या सर्वात महत्त्वाच्या भागाकडे वळणार आहोत, जिथे आपण काही अत्यंत महत्त्वाचे नवीन अपडेट्स पाहणार आहोत, चालू घडामोडींचा भाग आहेत आणि परीक्षेसाठी खूप आवश्यक आहेत.
हो.
पहिला आणि सर्वात मोठा अपडेट, सर्वात जास्त उपग्रह असलेला ग्रह कोणता?
ही माहिती अलीकडेच बदललेली आहे. अनेक जुन्या पुस्तकांमध्ये गुरुग्रहाला सर्वाधिक उपग्रह आहेत असं दिलेलं आहे, पण ते उत्तर आता चुकीचं आहे.
अच्छा.
दोन हजार तेवीस चोवीसच्या नवीन आकडेवारीनुसार आता शनी म्हणजे सॅटर्न हा सर्वाधिक उपग्रह असलेला ग्रह बनला आहे.
आकडेवारी काय सांगते? किती उपग्रह आहेत शनीला?
सध्याच्या अधिकृत माहितीनुसार शनीला एकशे शेहेचाळीस ज्ञात उपग्रह आहेत, जे सूर्यमालेत सर्वाधिक आहेत, तर गुरुला पंच्याण्णव उपग्रह आहेत.
म्हणजे उत्तर आता शनी आहे.
हो, परीक्षेत हा प्रश्न आल्यास उत्तर शनी हेच अचूक असेल.
हा खूपच महत्त्वाचा बदल आहे. आता आपल्या इस्रोच्या अभिमानास्पद मोहिमांबद्दल बोलूया.
नक्कीच. या दोन मोहिमांवर लक्ष केंद्रित करूया. पहिली चंद्रयान तीन. याची लँडिंगची तारीख होती तेवीस ऑगस्ट दोन हजार तेवीस.
हम्म.
हा ऐतिहासिक दिवस आता भारताचा राष्ट्रीय अंतराळ दिन म्हणून साजरा केला जातो.
आणि त्याने लँडिंग कुठे केली?
ते चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर उतरलं आणि त्या जागेला शिवशक्ती पॉइंट असं नाव देण्यात आलं आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर यशस्वीपणे उतरणारा भारत हा जगातला पहिला आणि एकमेव देश ठरला आहे.
ही खरोखरच अभिमानास्पद कामगिरी आहे. आता दुसरी मोहीम, Aditya L one.
Aditya L one ही भारताची पहिली सौर मोहीम आहे, जी सूर्याचा अभ्यास करण्यासाठी पाठवण्यात आली आहे. याचं वैशिष्ट्य म्हणजे याचं स्थान.
कुठे आहे ते?
हे यान पृथ्वी आणि सूर्य यांच्यातील लॅग्रेंज पॉइंट वन म्हणजे एल वन या ठिकाणी स्थापित केलं आहे.
एक मिनिट, लॅग्रेंज पॉइंट वन म्हणजे नेमकं काय?
हा अंतराळातील एक असा खास बिंदू आहे जिथे पृथ्वी आणि सूर्य या दोघांची गुरुत्वाकर्षण शक्ती एकमेकांना संतुलित करते.
ओके.
त्यामुळे त्या ठिकाणी एखादी वस्तू ठेवली तर ती कमीत कमी इंधनात स्थिर राहू शकते. म्हणूनच आदित्य एल वन यानाला तिथे ठेवलं आहे, जेणेकरून ते कोणत्याही अडथळ्याशिवाय सूर्याचं अखंड निरीक्षण करू शकेल.
तर आज आपण सूर्यापासून सुरुवात करून नेपच्यूनपर्यंत प्रवास केला, ग्रहणांच्या ट्रिक्स पाहिल्या आणि इस्रोच्या नवीन कामगिरीपर्यंत सर्व महत्त्वाच्या मुद्द्यांचा आढावा घेतला. विशेषतः शनीच्या उपग्रहांबद्दलचा नवीन बदल आणि चांद्रयान थ्री व आदित्य एल वन मोहिमांची माहिती परीक्षेसाठी निर्णायक ठरू शकते.
अगदी. आणि आजच्या चर्चेतून एक विचार करण्यासारखा प्रश्न पुढे येतो. आपण पाहिलं की मंगळ आणि गुरु या ग्रहांच्या मध्ये लघुग्रहांचा पट्टा आहे.
हो.
गुरु हा सूर्यमालेतील सर्वात मोठा आणि प्रचंड गुरुत्वाकर्षण असलेला ग्रह आहे. मग विचार करा, या प्रचंड गुरुत्वाकर्षणाचा त्या लघुग्रहांच्या पट्ट्यावर काय परिणाम होत असेल? गुरुग्रहाने त्या पट्ट्याला एकत्र बांधून ठेवलं आहे की तोच त्या लघुग्रहांना पृथ्वीसारख्या आतल्या ग्रहांपर्यंत पोहोचण्यापासून रोखणारा एक रक्षक आहे? आणि यातून आपल्या सूर्यमालेच्या सुरुवातीच्या रचनेबद्दल काय संकेत मिळत असतील याचा